करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार सचिन कल्याण शेट्टी व आमदार देवेंद्र कोठे व शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर शहरातील भाजपचे माजी नगरसेवकांसह दोन माजी उपमहापौरांनी भाजपात पुन्हा घरवापसी केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीत जोमाने काम करण्याची संधी मिळाल्याने प्रभाग क्रमांक 3 मधील सर्व भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी, सुरेश पाटील मित्र परिवाराच्या वतीने माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या हस्ते जेमिनी माता मंदिरात महापूजा व वसुबारस निमित्त गोमातेचे पूजन करण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेत पुन्हा एकदा भाजपची सत्ता यावे याकरिता महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सुरेश पाटील बोलताना म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी ठेवून काम करा. सोलापूर शहरात भाजप सत्तेत येण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना आणि लोकप्रतिनिधींना घेऊन सोलापूर शहरात भाजपची योजना घराघरात पोचवा, असे सर्व पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आले. सोलापूर शहरातील खड्डे, ड्रेनेज, दिवाबत्ती कामासाठी नागरिकांनी मागणी केल्याने अनेक मोठी कामे काही दिवसात मंजूर करण्यात येत आहे. विकास कामासाठी प्रभाग क्रमांक 1, 3 व प्रभाग क्रमांक 4 मधील काही भागात एकूण 49 कोटी निधीची मागणी केली असून येत्या 8 दिवसात 3 कोटीच्या निधीच्या कामाची मंजुरी मिळणार आहे, अशी माहिती सुरेश पाटील यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली.
शहरामध्ये आम्ही काय सोलापूरकरांनी काही लोक आम्ही घर वापसी केलेलं आहे. आमचे माननीय मुख्यमंत्री 2 दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये आलते, त्यावेळी त्यांनी सांगितले इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आणि अध्यक्षांना की बाबा आपल्या सोलापुरातले जे काही जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, कुठल्याही पक्षाचा असू दे, त्या सर्व पक्षाचे काम करणारे चांगले जे लोक आहेत त्यांना पुन्हा पक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी आमचे आमदार देवेंद्र कोठे साहेब, आमचे आमदार सचिन कल्याण शेट्टी सर, आमचे आमदार सुभाष देशमुख, विजय देशमुख या सर्वांनी मिळून सोलापुरातले जे काही चांगले काम करणारे जे पक्षाचे जुने लोक आहेत, पुन्हा त्यांना घर वापसी करण्यात आलेला आहे. अजून ज्यांना ज्यांना करायचं आहे, काही लोक म्हणाले अजून लय लोक आहेत, सर्वांना घेऊन या सोलापूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं यावेळी झेंडा फडकवणार आहे. गेल्या वेळी 49 आले असतील, यावेळी जवळजवळ 75 नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या नावावर निवडून येण्यासाठी आमचे सर्व सोलापुरातले जनता जनार्दन आणि कार्यकर्ते काम करतील. कुणाला काय वाटलं असेल की बाबा पुन्हा कसं काय चमत्कार घडालाय, आम्हाला गेल्यावर फडणवीस साहेब सांगितले, डोक्यावर बर्फ, तोंडात खडीसाखर, पायात ढिंगरी, या पद्धतीनं सोलापूरला 100% भाजप झालं पाहिजे या दृष्टिकोनातून काम करा. कुणाला काही बोलू नका, सर्वांना घेऊन काम करा. त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कोटे आणि साहेबांच्या आणि आमच्या कल्याण शेट्टी सरांच्या आणि गोरे साहेब आमचे बॉस आहेत, त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी घेऊन जायचा प्रयत्न केलाय. आम्ही सर्वजण गेलेलो आहे. अजून काही लोक पुन्हा दुसऱ्या फेरीमध्ये येणार आहेत. मला तर असं वाटलंय या सोलापूर शहरामध्ये इतर पक्षाचं डिपॉझिट राहील का नाही त्या आई जगदंबा माताला माहित आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सोलापुरात पक्षाचे लोक प्रवेश करायले, काम करायले, चांगलं काम या देशात मोदी साहेबांनी करायले, या राज्यात आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करायले, या सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे गोरे साहेब ते पालकमंत्री आहेत, त्यांनी काम करले. सर्व आमदारांनी मिळून एक चांगलं या ठिकाणी काम करून पुन्हा एकदा आमच्या सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव लौकिक व्हावं हीच या देवीच्या प्रार्थना करतो. आपण सर्वजण मला पक्षात पुन्हा घर वापसी करून घेतल्याबद्दल सर्वांचं मी ऋणी आहे. चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे. तुमचा आशीर्वाद माझ्या गेल्या 40 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, का नवीन कार्यकर्ता नाही आहे. कोण तर काय गडबड बडबड करत असतील ते मी त्या जशाच तसं उत्तर देतो. परंतु फडणवीस साहेबांनी आणि देवेंद्र कोटे साहेबांनी मला सांगितले, अण्णा कुणाला वाईट बोलू नको, ज्यांनी कुणी आम्हाला वाईट बोलत असतील भविष्यात त्यांना का आम्ही सोडणार नाही. आम्ही पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत. आता आलेले कोणतर आम्हाला जर शहाणपणा शिकवत असतील तर आम्ही गप बसणार नाही. अजून आमचं वानर सेना भाजपमध्ये या लागलाय, आम्ही म्हातारा झालो, आमचं वानर सेना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील. वानर सेना म्हणजे तुम्हाला माहित आहे, रामाचं सेतू बांधलेत तसं आमचं वानर सेना जर खवळलं, कोणी जर विरोध करत असतील, लोक म्हणत असतील आम्ही असं करू तसं करू, आम्ही जसाच तसे उत्तर देऊ. सर्व आमचे आम्ही सर्वांना घेऊन काम करणार आहे. अजून जे काही येणारे या सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये कोण भारतीय जनता पार्टीमध्ये येणार असतील त्यांचं या ठिकाणी स्वागत आम्ही करणार आहे आणि फडणवीस साहेबांकडे घेऊन जाणार आहोत.
अण्णा, गेल्या अनेक वर्षापासून प्रशासक बसलेला आहे, अनेक कामे रखडलेली आहेत, मग तुम्ही कुठलं काम हाती घेणार आहात अगोदर?
आता मी काय सोलापूर शहरामध्ये जे काही आमचे पत्रकार बंधू आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे इतर सर्व मतदार आहेत, त्यांनी त्या त्या प्रभागातलं त्या त्या मतदारसंघातलं कामं करावं, जेणेकरून जिथं पाणी येत नसतील, जेणेकरून तिथं ड्रेनेजचे काम असतील, जेणेकरून या ठिकाणी रस्ते नसतील. आता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना काल आमचे फडणवीस साहेबांना मी पत्र दिलं, मी जवळजवळ 49 कोटी रुपयाचं काम सुचवलं. एक थोड्याच दिवसात माझे म्हणजे 8-15 दिवसाच्या आत 3 कोटीचे कामं मंजूर होतील. जे आवश्यकता आहे ते कामं मी सुचवलोय. अजून तुमचं सोलापूर शहरात काय असेल तर सांगा, मी आमच्या या चारही आमदारला सांगून शहराचा आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी या देवीच्या प्रार्थना करणार.
यावेळी जेमिनी मातेची पूजन करण्यात आले. तसेच वसुबारस निमित्त वासरू पूजनाने दिवाळीची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी शशिकांत थोरात, संजय भूमकर, अक्षय अंजिखाने, रेवण चव्हाण, सागर रत्नुरे, संदीप पाटील, बिपिन पाटील, सूरज पाटील, संजय होमकर, संजय साळुंके, काँग्रेस शहर प्रवक्ते अशोक निंबर्गी, गुरुराज पदमगोंड, अप्पू उळागड्डे यांच्या हस्ते जोरदार स्वागत करून सत्कार करण्यात आले. याप्रसंगी सुरेश पाटील समर्थक, अण्णा समर्थक, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.